आज आनंदाची बातमी देत आहे तुम्हाला. या मग पटापट. आनंदाची. ओळखा बघू कोणता आनंद आहे तर गगनात मावेना. एकच मिनिट कसं मग. सांगा मग. <clears throat> कोणती आनंदाची बातमी सांगणार आहे तर गेस करा सर्वांनी. हाय ममताताई, कशा आहात? हाय हर्षताई, झालं का पेमेंट? आज मी आनंदाची बातमी सांगणार आहे तुम्हाला. विचारा विचारा कोणती, तुम्ही सांगू शकता कोणती आहे तर. ओके. कशा आहात सर्व? सर्वांना मानाचा जय भीम, नमस्ते आणि गुड इव्हिनिंग. दिवाळी आली आहे आणि दिवाळीच्या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला ही दिवाळी सुखाची, समृद्धीची, भरभराटीची आणि पेमेंट वाढीची अशी जावो. तर आशाताई जॉईन झाल्यात का सर्व? सर्वांना गुड न्यूज सांगणार आहे मी दिवाळीबद्दल. हां, तर पेमेंट सर्वांचं होणार आहे, केंद्राचं पण होणार आहे लवकर. ते तुमची जी माहिती राहिलेली आहे, एक मिनिट, तुमची जी माहिती राहिलेली आहे तर ते सर्वांनी लवकर फास्ट देऊन टाका आपापल्या गटप्रवर्तकांना, जेणेकरून त्यांना ते माहिती मेल करता येईल लवकर आणि तुमचं पेमेंट जमा होईल. केंद्राचं पण पेमेंट होणार आहे, तुमचं जमा होणार आहे. हॅपी दिवाळी दीपिकाताई, हॅपी दिवाळी. साफसफाई झाली असणार बहुतेक सर्वांची. आज माझी मीटिंग होती आशांची, तर आता आली मी थोड्या वेळा अगोदर आणि ही माहितीच कवर करत होती ऑनलाईनची आणि ते मला उद्या मेल करायची आहे. तर गुड न्यूज हे आहे, तुम्हाला सांगतो मी गुड न्यूज काय आहे. केंद्राचं जे मानधन आपलं अटकलेलं होतं जूनपासूनचं, जूनपासूनचंच आहे ना सर्वांचं, तर ते मिळणार आहे या एक दोन दिवसात, दिवाळीच्या अगोदर अगोदर. तर कधी पण ते जमा होऊ शकतं ऑनलाईन. आणि पण आम्ही सर्व प्रथम माहिती भरायला पाहिजे ना तुमची. आता आमच्या BCM सरांनी आम्हाला कालपासूनच मागितली माहिती, त्याच्यामुळं आज मी आतापर्यंत, आत्ता मीटिंगवरून आल्यावर सुद्धा मी लिहित होती, आतापर्यंत लिहिली.
आणि 4-5 आशा राहिलेल्या आहे, तर ते लिहिणार आणि उद्या ते कवर करणार. आणि ते ऑनलाईन पाठवलं की लगेच ते तुमचं 1-2 दिवसात पेमेंट होईल केंद्राचं. आणि राज्याचं तर झालंच आहे, आमचंही व्हायचं आहे, टाकलेलं आहे म्हणते, पण व्हायचं आहे. तर माझा आवाज येतो का? कारण मी हेडफोन लावले, मला समजत नाही आवाज येतो की नाही येत तुम्हाला. तर सांगा आवाज येतो नाही येत. तर मग कशी वाटली माझी गुड न्यूज की तुमचं पेमेंट होणार आहे सर्वांचं, आणि तेही पेमेंट पद्धती माहीत आहे का कशी आहे? तर ऑनलाईन पेमेंट पद्धती आहे, डायरेक्ट केंद्रातून पैसे जमा होणार आहे तुमच्या खात्यावर. इकडून आधी पहिले कसं होतं, पहिले <clears throat> तालुक्यावरून जिल्ह्याला मागणी करावी लागत होती, मग जिल्हा राज्याला मागणी करत होतो आणि राज्य केंद्राला मागणी करत होतो. म्हणजे 3-4 लोकांच्या हातातून तो पैसा येत होता. आता कसं आहे, ते डायरेक्ट आपल्याला केंद्रातून पैसा येणार आहे. अशी राज्याचं सुद्धा होणार आहे ताई. राज्याची सर्व पेमेंट आलेलं आहे. मला माझ्या माहितीनुसार एक पत्र आहे, तर ऑक्टोंबरचं सुद्धा हे आलेलं आहे, पण ऑक्टोंबरचं करते नाही करते माहीत नाही मला, पण पत्र आलेलं आहे. आणि दिवाळीच्या अगोदर सर्व पेमेंट होतील अशी अपेक्षा आहे, पण केंद्राचं नक्की होणार आहे. कारण केंद्राचं सर्व ऑनलाईन आहे पेमेंट आणि लगेच हे केलं की होईल. आणि वाढचं काही खरं म्हणजे वाढचं काही मला असं म्हणजे एकदम कन्फर्म माहिती नाही आहे त्याचीवाली. आता केंद्र सरकार देते नाही देत, जेव्हा आपलं पेमेंट पडेल आपल्या खात्यामध्ये तेव्हा आपल्याला ते माहिती पडेल, कारण युनियननी याच्याबद्दल काहीच नाही सांगितलेलं आहे आणि मी खोटी आशा तुम्हाला देऊ शकत नाही. आता त्यांनी परिपत्रक काढलं होतं, ते परिपत्रक मी तुम्हाला वाचून दाखवलेलं होतं, पण त्याचा अजून GR त्यांनी काढलेला नाही आहे. विनाकारण आपण कसं कोणाला धोक्यात असं ठेवू शकत नाही आणि जोवर त्यांनी ते क्लिअर करत नाही तर तोवर वाढ आहे की काय आहे हे आपण सांगू शकत नाही. बरोबर आहे. भ्रमात ठेवणं कोणाला की नाही वाढ आहे असं तसं. आता त्यांनी काढलं होतं पत्रक, जसं राज्य सरकारनं काढलं होतं की आशांना 5,000 आणि गटप्रवर्तकांना 6,000 नाही 10,000 असं काढलं होतं. आणि मग तेव्हा मार मोर्चे करायला लागले आपल्याला, माहिती आहे काय? महाराष्ट्र सरकारच्या कुठं आपण ठाणेला गेलो होतो, जे महाराष्ट्र सरकार राहते तिथं, म्हणजे मुख्यमंत्री जिथे राहते तिथे आपण गेलो होतो. आणि तिथून आपण जे आहे आशाचं मानधन आपण काढून आणलेलं आहे. आणि गटप्रवर्तकांसाठी आणखी लढा लागलं. म्हणजे गटप्रवर्तकांना ते 1000च रुपये दिले होते त्यांनी, आशांना 5,000ची वाढ केली होती आणि गटप्रवर्तकांना 1,000ची वाढ केली होती. आणखी त्याच्यासाठी स्ट्रगल करावं लागलं आणि स्ट्रगल केल्यानंतर मग दोघींनाही 5-5 हजार रुपये असे झाले होते.
तर असं असते ते. तर म्हणजे हाल्या हाल्या ते लोक देत नाही, पण काही ना काही तर प्रयत्न करावेच लागतात. आणि बघूया आता काय ते त्याच्या मताने देतात की प्रयत्न करायला लागते. पण नोव्हेंबरमध्ये आपल्या संघटनेने मोर्चा ठेवलेला आहे, तर बघूया काय होतं ते. मीटिंगचे पैसे कट होतात जर मीटिंगला तुम्ही गैरहजर असल्या तर तो नियमच आहे. कारण आपण कसं आहे ताई, कामावर आधारित असल्यामुळं आपल्याला म्हणजे गटप्रवर्तकांना वरचे लोक बोलणारे असतात. जर तिथला BCMआंनी म्हटलं की नाही ॲडजस्ट करा, तर ॲडजस्ट करतात गटप्रवर्तिका. जर BCM सरांनी जर ॲक्शन घेतली, तुमचे जर पैसे गटप्रवर्तकांनी टाकले आणि त्यांनी जर BCM सरांनी जर ॲक्शन घेतली तर ते महागात पडते. आणि त्याच्यामुळे तुमचे जे मासिक मिटिंगचे आहे तर तुम्ही हजर राहत चला, जेणेकरून तुमचे पैसे कटणार नाही. त्याच्यात मी काय नाही करू शकत, कारण आपण कामच नाही केलं तर आपले पैसे कसे निघणार. तुम्हाला फिक्स पे नाही आहे. फिक्स पे जर असतं तर मग तुमचे पैसे कटले नसते, बरोबर आहे. तुमच्या सुट्ट्या वगैरे तुम्हाला लागू झाल्या असत्या, पण सध्या आपल्याला सुट्ट्या पण नाही आहे आणि फिक्स पे पण नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही जर मीटिंग गैरहजर करत असाल तर तुमचे मीटिंगचे पैसे नक्कीच कटणार. जर तुमची गटप्रवर्तक तुम्हाला ॲडजस्ट करत असेल किंवा BCM adjust करत असेल तर पॉसिबल आहे की नाही कटणार. पण ज्या ठिकाणी असं काही दुमत असते तिथं नाही होत असं. असं आहे ते. आणखी तर एवढं सांगासाठी मी आली होती. आता मी स्वयंपाक करतो. मी लसण पाक एवढा मोठा निवडला मी, बघून बघ दाखवते मी तुम्हाला. एवढा मोठा मी लसण निवडला, भाजी काहीच नाही वाटलं असतं. काय मुलासाठी थोडंसं करावं लागणार आहे, कारण मी दुपारी 2-2.5 वाजता जेवण केलं मीटिंगमध्ये. मीटिंग म्हणजे ब्रेकमध्ये, मीटिंगच्या ब्रेकमध्ये जेवण केलं. तर आता काही मला भूक नाही आहे, तर मुलासाठी करायला लागते. एवढा मोठा लसण म्हटलं, बापरे, एवढ्या मोठ्या लसणाचं काय करणार आहे. भाजी भाजी कायची करा. तर चला मग, काही कोणाला विचारायचं आहे का? काही विचारायचं असेल तर सांगा. सर मला वाटते I think जवळजवळ सर्वच जिल्ह्यामध्ये पेमेंट पडलेलं आहे आणि पण पडूनच राहिलं ते दिवाळीपर्यंत पूर्ण तुमचं कन्फर्म राज्याचं वगैरे सब सब पेमेंट तुमचं होणार आहे, एवढी मला गॅरंटी आहे. कारण तेवढ्या तातडीनं सगळं कामं आपण करून राहिलेलं आहे, असं आहे ते. ओके. आणि आजची कशी माहिती वाटली? कारण होईल होईल, दिवाळीच्या अगोदरपर्यंत होईल किंवा दिवाळीच्या एक दोन दिवस, समजा दिवाळी चालू असताना सुद्धा होऊ शकते. ऑनलाईन पेमेंटला काही एवढं हे नाही लागत, तिकडून डायरेक्ट बटणीवर, तुम्हालाच माहिती आहे ऑनलाईन पेमेंटचं कसं असते, बटणीवरच असते. त्याच्यामुळे तुमची हे माहिती गेली तुमच्याकडून, तुमची माहिती घेतली असेल ना तुमच्या BF लोकांनी, जशी आम्ही आमच्या आशांची घेतली तशी. आणि ते पॅन कार्ड, आधार कार्ड, बँकेचं अकाउंट, IFC code, ज्या काही असतील त्या. फक्त गटप्रवर्तकला द्यायचं बरं, हे माहिती नाही तर इतर लोकांना द्याल तर बस तुमचं अकाउंटच खाली होऊन जाईल, आहे की नाही? ओके. हां, मग होईल, होणार आहे सर्वांचं. ओके, कधी घेतली त्यांनी? मला वाटते सर्वांची घेऊन झाली. आमच्या इथं, आमच्या इथे विषय थोडंसं <laughs> लय भारी काम आहे, म्हणजे लेट घेते कोणतंही काही. तर आता मग कसं आहे, फास्ट द्या, आजच द्या, आज आत्ताच द्या, मला आत्ताच अर्जन्सी पाठवायची आहे. आता मला म्हटलं की 12 वाजेपर्यंत उद्या पाठवायची आहे. मी आज कंप्लीट केली, आता रात्री गेली तरी चालेल, आज कंप्लीट करणार मी आणि उद्या सकाळी मेल करणार. मेल केला की मग ते तिकडे पाठवतात. 8 8. ओके. गेली असणार मग तुमची. हम्म, हम्म. दिवाळी बोनसचा आपण राज्य सरकारला मागितलेला आहे, केंद्र सरकारला नाही मागितले आहे. तर राज्य सरकार देते की नाही देत, आपलं तर पत्र वगैरे गेलं आणि आपण आधी हे पण केलं होतं, काय म्हणते त्याला, मोर्चा एक दिवसाचा. बघू आता मिळते की नाही मिळत. त्याचं माझ्याजवळ लेटर नाही आहे, पण केंद्राचं जे वाढ आली आहे, सॉरी केंद्राची वाढ म्हणतो मी, केंद्राचे जे रुकलेले पैसे आहे तुमचे जूनपासूनचे, तर ते आलेलं आहे आणि पत्र पण आलेलं आहे. मी थोड्या वेळाने मी टाकते याच्यामध्ये. ताई 1500चं 15,000 आहे काय? नाही नाही नाही, 15,000 कसले असणार ते? काही फेक न्यूज असतात, तर फेक न्यूजकडे लक्ष नाही द्यायचं. ते त्यांचे व्ह्यू वाढवायसाठी किंवा त्यांचं चॅनल ग्रोथ करायसाठी ते लोक तसे माहिती सांगतात. त्याच्यामुळं असं नका करू. तुम्हाला चेक पण मागितले का? आमच्या इकडे चेक वगैरे नाही, आता माहीत नाही कुठं कुठं काय काय मागणार आहे काय. आमच्याकडे चेक नाही मागितले आहे. आता बघूया उद्या काय होते, तर तरी पण पेमेंट खूप म्हणजे दिवाळीत फास्ट होणार आहे सर्वांचं. त्याचं तर बिलकुल टेन्शन घेऊ नका तुम्ही, पेमेंट होणार आहे.
15,000चं, 15,000 नाही, 15,000 कसे होणार? राज्याची 10, तर राज्याची 10 तर हे असेच मिळणार आपल्याला. आणि केंद्राची किती आहे तुम्हालाच माहिती आहे, केंद्राची किती आहे. तर 2,000 ते रेकॉर्ड किपिंगचे आहे, त्याच्यामध्ये सर्व मीटिंग वगैरे आल्यात, आणि 1,000 रुपये ते टीम बेसचे आहे, म्हणजे एकूण ते झाले 3,000. आणि तुमच्या कामाचा जो काही मोबदला असेल ते, जर तुमचा कामाचा मोबदला आणि रेकॉर्ड वगैरे धरून जर 5,000 होत असतील आणि मग हे 10,000 म्हणजे एकूण 15,000 तुम्हाला मिळतील. पण असं काही त्यांनी फिक्स असं काही केलं नाही, त्याच्यामुळं आपण 15,000 मिळणार असं काही सांगू शकत नाही. आपलं इंडक्शन ट्रेनिंग झालं आज तर मिळणार की सॅलरी? हा, इंडक्शन ट्रेनिंग जर झालं असेल तर तुम्हाला या महिन्यापासून चालू होईल. कधी झालं तुमचं इंडक्शन ट्रेनिंग? या महिन्यात आत्ता झालं असेल तर या महिन्याचं पेमेंट होईल तुमचं. कोणत्या महिन्याचं पडलं ताई? ज्योती सावंत ताई, कधी पडलं, कोणत्या महिन्याचं पेमेंट पडलं तुम्हाला आज? राज्याचं पडलं असणार बहुतेक. अच्छा, उद्याचा शेवटचा दिवस आहे. हा, तर मग या महिन्यापासून तुम्हाला चालू होईल ना. ऑक्टोबर महिन्याचं पेमेंट मिळेल ताई तुम्हाला, बाकीच्या दिवसाचे नाही मिळणार. कारण जोपर्यंत इंडक्शन होत नाही, त्याचा नियमच आहे तो, इंडक्शनचं ट्रेनिंग होत नाही तोपर्यंत पेमेंट चालूच होत नाही, जॉईनिंग झालं तरी पण. असं आहे ते. आवाज येत नाही? आवाज तर खूप म्हणजे फास्ट हे आहे ना माझा, काय म्हणते, हेडफोन लावून आहे तरी आवाज येत नाही म्हणतात. राज्याचे पडले. तुषार सावंत, ओके. दात तुम्हाला नाही का दात? आम्हाला आहेत, आम्हाला आहेत बाबा दात, तुम्हाला नाही का? Okay, thank you. भंगार आहे त्याच्याबद्दल, आमचा चष्मा वगैरे भंगार आहे. Thank you. तुला कोणी बघायला म्हटलं रे बाबा? उद्या संपेल ट्रेनिंग तर केव्हापासून सुरू होईल? ज्या महिन्यात तुमचं ट्रेनिंग संपलं त्या महिन्यापासून होईल. जर आता 20 तारखेचं तुमचं रिपोर्टिंग राहते आणि 20 तारखेच्या रिपोर्टिंगनंतर तुम्हाला जे 1 तारखेपासून पेमेंट होतं तर त्याच्यामध्ये तुम्हाला पेमेंट होईल. ओके. आम्ही पॉलिटिशियनवाले. ओके तुषार सावंत, पॉलिटिशियनवाले कशाला आले दादा तुम्ही?
आम्हाला काही इंटरेस्ट नाही आहे पॉलिटिशियनमध्ये. आम्ही आमचे कामच करतो. आमचं आरोग्य विभाग बरं आणि आम्ही बरं. आम्हाला लोकांची सेवा करायसाठी तत्पर आहोत आम्ही. हो, या महिन्यात मिळून जाईल ताई तुमचं 1 तारखेपर्यंत. मिळेल सर्वांचं पेमेंट. ओके. <laughs> कमेंट वाचता का तुम्ही? कधी कधी भोलला भटकला येऊन जाते इकडे, तर ते बघा कमेंट कसे करते. <laughs> किती मिळणार आता? तुम्ही किती काम केलं? रेकॉर्ड अपडेट आहे का? रेकॉर्ड अपडेट ठेवायचं पहिले सुरुवातीला. डायऱ्या मिळाल्या असेल ना तुम्हाला, डायऱ्या जे मिळाल्या आहे तर ते डायऱ्या पूर्ण ओके करायच्या. डायऱ्या ज्या आहे तर त्या ओके करायच्या आणि डायऱ्या ओके केल्यानंतर ते तुम्हाला पेमेंट मिळणार. कारण तुमच्या गटप्रवर्तकवर अवलंबून आहे की तुमचं जे रेकॉर्ड आहे ते बघणं आणि त्या रेकॉर्ड बघून मग तुमचं ते पेमेंट टाकणं. तुमची सुपरवायझर असेल ना, त्यांनी सांगितलं नाही का तुम्हाला? कामाचा ताई तुमचं SBNC आणि SBYC ट्रेनिंगसुद्धा व्हायचं असेल, कारण इंडक्शन ट्रेनिंग हे प्रथम ट्रेनिंग असतं आपलं आणि SBYC SBNC जे ट्रेनिंग आहे तर ते त्याच्यावर जो कामावर आधारित आपल्याला मोबदला मिळतो तर ते ते राहते आणि त्याच्यामुळे आपण कामाचा जो मोबदला आहे तो तुम्हाला नाही मिळू शकणार. आणि जर गरोदर मातेला तुम्ही प्रसूतीसाठी नेलं असेल किंवा तुम्ही रक्तनमुने घेतले असेल BS आणि बाकीचे जे काही कामं केले असतील समजा, तर त्याचे तुम्हाला मानधन मिळणार. म्हणजे कामावर आधारित जे आपलं पेमेंट आहे ना, तर ते मिळणार. बाकीचं पेमेंट नाही मिळू शकणार. जोपर्यंत तुमचं 4-5ही ट्रेनिंग होत नाही तोपर्यंत बाकीचे नाही मिळत. ओके. रेकॉर्ड करायचं ना, आम्ही आमच्याकडे आशांना सांगते की रेकॉर्ड कंप्लीट करा. ट्रेनिंग झाल्यावर पण आधीच करून ठेवायचं, म्हणजे ट्रेनिंग झालं की लगेच आपले पैसे रेकॉर्ड बघितल्यावर टाकतात. तर तुम्ही ते तयारीत राहताही आपलं काम चालू ठेवायचं, आपलं रेकॉर्ड अपडेट ठेवायचं व्यवस्थित आणि आपलं ज्या काही डेली वेजेसचं काम असतात तर ते सर्व व्यवस्थित करून ठेवायचं. मिळेल, टेन्शन नका घेऊ. कोणता जिल्हा आहे तुमचा? कोणता जिल्हा आहे ते तुमचा?
नवीन आशांना खूप प्रॉब्लेम येते. पहिले कसं सुरुवात कशी झाली होती आशांची बघा. जेव्हा सुरुवातीला आशा लागल्या होत्या तर 150 रुपये मिळायचे आणि तिथं तर साठे आहे युनियनमध्ये लीडर साठे, माहिती आहे का? ओळखता का तुम्ही साठे? प्रीती करमलकर आणि साठे, राजेंद्र साठे, तर त्यांचा जिल्हा आहे आणि ते धावधाव महा काय म्हणते ते कोणतं ऑफिस ते आयुक्तालयामध्ये जास्त जातात ना पेमेंटसाठी आणि इतर गोष्टीसाठी, पण होत काहीच नाही. शेवटी राज्यांनाच करावं लागतं, नाही का? अच्छा, तुम्हाला 9 महिने झाले का? तरी पण एवढ्या लेट ट्रेनिंग. हां, ठीक आहे. PIP नव्हता ना केंद्र सरकारचा. केंद्र सरकारचा PIP नसल्यामुळं ट्रेनिंगचं हे झालेलं आहे. त्याच्यामुळं एक थांबा, एक खूप म्हणजे हा हे करून राहिला मूर्ख. तर एका मूर्खाची खूप कमेंट होत्या, खूप कमेंट करू राहिला तो, त्याच्यामुळे ते कमेंट हे केली मी. तर मी जे आहे माझं जे ऑफिशियल चॅनल आहे, मी माझ्या आशांच्या प्रश्नाचे उत्तर द्यासाठी लाईव्हला येत असते. आणि हा कोण आहे तर माहीत नाही, कारण मी कोणाला काही शिव्या वगैरे आणि असं काही घालत नाही, कारण जो माझा ऑफिशियल चॅनल आहे आणि माझे सर्व कर्मचारी मला बघतात त्याच्यावरती, माझ्या सर्व आशा, माझ्या गटप्रवर्तक ताई. त्याच्यामुळे हे फालतू जे लोक जेव्हा येतात ना, हे खूप लाईव्हमध्ये त्रासदायक. लक्ष नाही देत ताई, पण कसं आपल्या आशा बघतात आणि आपल्या आशा माहिती आहे कशा कोणी गावातले असतात आणि कसं आहे, एवढं त्यांना नॉलेज नसतं की समोरचा व्यक्ती काय बोलतो, वाईट वाटते कोणाला. जरी मी माहीत आहे का, माझ्याबद्दलची सर्वांची इमेज अशी बनली आहे की मी जे माहिती सांगते ना, खूप तुम्हाला खूप म्हणजे इमोशनली टच होऊन जाते. आणि तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवता, जो माझ्यावरचा विश्वास आहे, तो खूप तुम्हाला असं म्हणजे चांगल्या रीतीने फील होतं. आणि हे जर असे बाकीचे लोक असे कमेंट करत असले तर तुम्हाला त्याचं वाईट वाटतं. मला काही नाही, मी सिरियसली घेत नाही, कारण मला माहिती आहे जर कोणी समोर जात असेल तर त्याला पाय ओढण्याची प्रथा आपल्या भारतामध्ये आहे, इतर देशामध्ये नाही आहे, फक्त भारतामध्येच आहे. त्याच्यामुळे मी लक्ष देत नाही, पण माझ्या आशांना त्रास होऊ नये, माझ्या आशांना वाईट वाटू नये म्हणून मी हे करते, बाकी काही नाही आहे. तुमची लोकसंख्या किती आहे ताई? लोकसंख्या किती आहे तुमची? आणि काम चालू ठेवायचं, लोकसंख्या बरोबर वाटून घ्यायची, कारण तुमचं जे कामावर आधारित मोबदला असल्यामुळं जास्तीत जास्त जेवढी तुमची लोकसंख्या असेल तेवढं तुमचं जास्त काम निघेल. ओके, धन्यवाद ताई, धन्यवाद. मला माहिती आहे, माझ्या आशा मला आवर्जून बघतात आणि जी मी माहिती सांगते तर त्यांच्या कामाची आणि त्यांच्या उपयोगाची सांगते. आणि लाईव्हमध्ये कसं कोणी कसं असते, कोणी कसं असते. आता सर्वच म्हणजे जे चांगलेच लोक आहे अशांजवळच तर मोबाईल आहे नाही ना, कोणता आहे असा आहे पेला गिला असा काही असले त्यांच्याजवळ पण मोबाईल आहेत, त्याच्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं कोण्या गोष्टीचं. आता ते आपल्या शरीरावर कमेंट करतील, तुमचे दात असे, तुमचा चष्मा असा, तुमचं असं तसं, एवढे म्हणजे लोक खूप विचित्र असतात, असं आहे ते. तर चला आजच्यासाठी एवढंच आणि तुमचे पेमेंट होणार आहे. तुम्हाला आता सध्या नाही मिळणार, मला वाटते 1 तारखेच्या नंतर मिळेल, या महिन्याचं पेमेंट मिळेल तुम्हाला. आणि तुम्ही 9 महिने झाले म्हणता ना, तर तुमचे जे मीटिंगचे आहे, मीटिंग केल्या का तुम्ही अटेंड? मीटिंग अटेंड केले असेल तर मीटिंगचे तुम्हाला पैसे मिळतील. मीटिंग केल्या ना तुमची, मीटिंग झाल्या असतील तिथे तर तुम्हाला पैसे मिळतील ताई, नक्की मिळतील, कमी मिळेल पण तुम्हाला पैसे मिळेल.
हां, मग मिळणार तुम्हाला पैसे. कमी मिळेल, कारण बाकीचं रेकॉर्ड नसेल ना तुमच्याकडे ट्रेनिंग व्हायच्या कारणानं, तर कमी मिळेल, पण तुम्हाला पैसे नक्की मिळणार. आणि गटप्रवर्तक ताईंना तुमचे जे कोणी असेल तर त्यांना विचारायचं की कधीपासून माझं पेमेंट टाकलं आहे, काय शीट बनवतात ना ते, आता त्यांना माहिती असते तुमच्याबद्दल जे काही. आता मी माझ्या आशांचं काही सर्व करते, पण मला सर्व माहिती राहते. त्याच्यामुळं तुमच्या पण आशाताई ज्या आहे, तुमच्या गटप्रवर्तक ताई आहे, तर त्यांना विचारायचं थोडं. तुम्हाला पण दांडेताई, तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी सर्वांना आरोग्यदायी जावो आणि असेच माझे व्हिडिओ बघावे तुम्ही. आणि कोणी काही कमेंट केल्या तर त्याच्यावर लक्ष नाही द्यायचं तुम्ही पण, मी पण नाही देणार. हां, हॅपी दिवाळी सर्वांना. ओके. आता ज्यांनी माझ्या दातावर कमेंट केली त्याला मी माझे दातं देणार आहे पुढच्या वेळेला, नेक्स्ट टाईम. त्याच्या चॅनलची हे केली, मी रिपोर्ट केली. ओके, चालायचं का मग? बाय सर्वांना, टेक केअर. स्वयंपाक करते. जय भीम, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी सर्वांना. Thanks.